नवीमुंबई भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्या घरातही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती बाप्पाचे आगमन झाले. यावेळी रामचंद्र घरत यांनी सर्व प्रेक्षकांना तसेच नवी मुंबईतील नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात. रामचंद्र घरत यांच्या गेल्या पाच पिढ्या म्हणजे गेले शंभर वर्षाहून अधिक काळ त्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होत आहे. ही अगदी कौतुकाची बाब आहे. रामचंद्र घरत यांचा गणपती बाप्पा तुर्भे गावातील एकमेव जुना गणपती म्हणून ओळखला जातो.
सर्वप्रथम या गणेश उत्सवाच्या, या गणेश पर्वाच्या संपूर्ण नवी मुंबईतील नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारे वर्ष गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने सगळ्या आनंदी जावो, भरभराटीचे जावो, आरोग्य जावो आणि सगळी विघ्न नागरिकांची दूर हो अशी मी गणपती चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या घरातला गणपती साधारण शंभर सव्वाशे वर्षापूर्वींचा गणपती माझ्याकडे विराजमान आहे. आमच्या पाच पिढ्या गणपती बाप्पाचं आगमन आल्यानंतर त्यांची पूजा, त्यांची व्यवस्था करण्याचं काम करतं. तुर्भे गावातील सुरुवातीचा एकमेव गणपती अशी या गणपतीची ख्याती आहे. आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने एक चांगल्या प्रकारचं वातावरण आमच्या घरात असेल, गावामध्ये असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये असेल, एक चांगलं राहतं. आणि म्हणूनच हे गणपती उत्सवाच्या माध्यमातून एक आनंदी वातावरण निर्मिती निर्माण करण्याचं काम होतं. आणि म्हणूनच येणारं हे वर्ष सगळ्या नागरिकांना असेल, तुर्भे गावातील लोकांना असतील, माझ्या ग्रामस्थांना असेल आणि माझ्या नागरिकांना असेल, यांना भरभराटीचं जावो, अतिशय आनंदी जावो, त्यांची सगळी विघ्न दूर हो अशी पुन्हा एकदा या गणपती चरणी प्रार्थना करतो. आणि गणपती बाप्पा मोरया.